महाशिवरात्रीला पूजा करताना या मंत्रांचा करा जप, पूर्ण होईल मनोकामना. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला फार महत्त्व आहे. महाशिवरात्रीला भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाल्याचं म्हटलं जातं. महाशिवरात्रीला कोणत्या मंत्राचा जप करावा जाणून घ्या. महाशिवरात्रीला अवघे काही दिवस बाकी आहे. भगवान शंकराचे भक्त महाशिवरात्रीची आवर्जून वाट पाहत असतात. महाशिवरात्रीला महादेव आणि माता पार्वतीची मनोभावे पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होते असं म्हटलं जातं. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार याच दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती याचा विवाह झाला होता. त्यामुळे महाशिवरात्रीला काशी आणि देशभरातील विविध ठिकाणी मनोभावे शिवपार्वतीची पालखी काढण्यात येते. महाशिवरात्रीला पूजा केल्याने भगवान शंकर आणि माता पार्वतीची विशेष कृपा प्राप्त होते. तसेच वैवाहिक जीवनात गोडी बनून राहते. तसेच महाशिवरात्रीला व्रत केल्यास तरुणींना अपेक्षित वर प्राप्त होतो. तरुणींच्या वैवाहिक आयुष्यात सुख नांदतं. या निमित्ताने महाशिवरात्रीला महादेवाची पूजा करताना कोणत्या मंत्राचा जप करणं लाभदायक ठरतं हे जाणून घेऊयात. तसेच महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्ताबाबत जाणून घेऊयात. महाशिवरात्री पूजा मुहूर्त पंचांगानुसार फाल्गुनमधील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला 26 फेब्रुवारी सकाळी 11:08 सुरुवात होईल, तर चतुर्दशी समापन 27 फेब्रुवारीला सकाळी 8:54 होईल. तर महाशिवरात्रीचा व्रत 27 फेब्रुवारीला उपवासाचे पदार्थ खाऊन पूर्ण केला जाईल. सकाळी 6:59 ते सकाळी 8:54 ही वेळ व्रत पूर्ण करण्यासाठी उत्तम ठरेल. दरम्यान महादेवाची पूजा करताना नक्की कोणत्या मंत्राचा जप करावा याबाबत अनेकांमध्ये संभ्रम आहे. मात्र पूजा करताना कोणत्या मंत्राचा जप करायला हवा हे आपण जाणून घेऊयात. महादेवाची पूजा करताना कोणत्या मंत्राचा जप करावा? कर्पूरगौर करुणावतार संसारसार भुजगेंद्रहार सदा बसंत हृदयारबिंदे भव भवानी सहित नमामि. त्र्यंबक यजामहे सुगंधधीन पुष्टिवर्धन उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीय मामृतात्. महादेवाय विद्महे रुद्रमूर्ते धीमहि तन्नः शिवः प्रचोदयात्. पार्वती पते नमः. नमः शिवाय.